नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या Yt Hs vlogs या यूट्यूबच्या लाईव्हमध्ये स्वागत आहे मित्रांनो. आणि कालपासनं तर लाईव्ह घ्यायला जमतच नाही मित्रांनो, भरपूर बिझी रुटीन झाले थोडक्यात असं म्हणता येईल. कारण आणि आज दिवसभर सुद्धा लाईव्ह घेतला नाही मित्रांनो. तर आता लाईव्ह चालू केला मी संध्याकाळचा, ते पण थोड्याच वेळ लाईव्ह घेणार आहे, कारण तुमच्या सर्वांना लाईव्हच्या माध्यमातून मला सांगायचं आहे की आपल्या हर्षू फॅमिली ब्लॉग व Yt Hs vlogs या यूट्यूब चॅनलवरती सध्या थोडे दिवस आपले जे शॉर्ट कॉमेडी व्हिडिओ आहेत ते थोडे दिवस येणार नाही मित्रांनो, कारण बायको थोडीशी आजारी आहे, त्यामुळे व्हिडिओ शूट करायला जमत नाही आणि व्हिडिओ टाकायला पण व्हिडिओ नाही येत आता. त्यामुळे तुम्हाला लाईव्हच्या माध्यमातून मला आत्ता एवढंच सांगायचं होतं की आमचे कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ थोडे दिवस येणार नाही, तर सगळ्यांनी समजून घ्या आणि सांभाळून घ्या आम्हालासुद्धा, कारण डेली आपले कॉमेडी व्हिडिओ येत असतात. तर अचानक कॉमेडी व्हिडिओ काल कालपासून दोन दिवस झाले कॉमेडी व्हिडिओ आले नाही, तर लोकांचा काहीतरी संभ्रम न होऊ नये म्हणून किंवा लोकांना काही वाटावं नाही म्हणून आम्ही लाईव्हच्या माध्यमातून सांगतो की दोन तीन म्हणजे थोडे दिवस कॉमेडी व्हिडिओ आमचे येऊ शकत नाही, कारण बायको आजारी आहे, त्यामुळे कॉमेडी व्हिडिओ आम्हाला काढायला जमत नाही आणि व्हिडिओसुद्धा शिल्लक नाही आहेत अगोदर काढलेले, त्यामुळे व्हिडिओ टाकता टाकायला पण व्हिडिओ राहिलेले नाही आहे. त्यामुळे थोडे दिवस समजून घ्या सर्वांनी, आमचे कॉमेडी व्हिडिओ येणार नाही आहेत. हर्षू फॅमिली ब्लॉगला सुद्धा कॉमेडी व्हिडिओ नाही आणि आपल्या Yt Hs vlogs या चॅनलला सुद्धा कॉमेडी व्हिडिओ नाही मित्रांनो. आणि लाईव्हसुद्धा जास्त होत नाही आपले, लाईव्हसुद्धा जास्त होणार नाही, कारण थोडे दिवस जरा थोडा बायकोला आरामाची गरज आहे, त्यामुळे लाईव्हसुद्धा आपला जास्त दिवस होणार नाही आहे. दिवसातनं आपला कधीतरी एखादा लाईव्ह होईल आणि आपला हर्षू फॅमिली ब्लॉग याच्यावरती सुद्धा लाईव्ह जास्त होत नाही, आता सध्या होतच नाही, म्हणजे कालपासून झाले. तर थोडंसं सांभाळून घ्या, कारण आजारी पेशंट आहे, त्यामुळे सर्वांनी चॅनलला सांभाळून घ्या, कोणी कुठे जाऊ नका, आपले व्हिडिओ येतील लवकरच. नमस्कार दादा, झाले का जेवण? हो जेवण झाले, जेवण करूनच बसलोय अश्विनीताई. तुमचे झाले का जेवण? आणि काय करताय सध्या? भरपूर गरम होतंय आणि त्याच्यामध्ये काल तर पाऊस झाला होता आमच्या इथं. कोणाच्या इथं अजून पाऊस झाला होता मित्रांनो? नागेश दादा हाय. नागेश दादा कशा आहात तुम्ही? जेवण झाले का तुमचे? लाईक डन, धन्यवाद अश्विनी ताई लाईक केल्याबद्दल. आणि व्हिडिओच्या माध्यमातून आपलं सॉरी लाईव्हच्या माध्यमातून मी एवढंच सांगायला आलो होतो की थोडे दिवस आमचे कॉमेडी व्हिडिओ व लाईव्ह जास्त घ्यायला आम्हाला जमणार नाही आणि कॉमेडी व्हिडिओ तर नाहीच येतो थोडे दिवस, कारण बायको आजारी आहे, त्यामुळे आम्हाला व्हिडिओ काढता येत नाही आणि व्हिडिओ टाकायला सुद्धा व्हिडिओ राहिलेले नाही, त्यामुळे थोडे दिवस जरा सोडून समजून घ्या. काय म्हणतात ते अश्विनी ताई? हो नाही झाले जेवण अजून. ओके ताई, कधी जेवणार आहे? किती वाजता जेवण असतं तुमचं? आणि पाऊस आहे का तिकडे? नागे दादा काय म्हणतात ते? तो काय home home to Pune. Okay okay दादा. आणि जेवण झालं का तुमचं? पाऊस पावसाचं वातावरण आहे का तिकडं? पाऊस, कारण काल आमच्या इथं पाऊस झाला होता आणि आत्तासुद्धा थोडंसं आभाळ आलं होतं. तर सर्वांना नमस्कार मित्रांनो, सर्वजण तुम्ही लाईव्हच्या माध्यमातून जोडले गेलात त्याबद्दल धन्यवाद तुमचं. असंच प्रेम असू द्या. सर्वांनी लाईव्हला लाईक करा आपल्या. आणि काय म्हणतात ते, ओके दादा काळजी घ्यावी. हो आणि काळजी घेतोय ताई. आणि आपली लाईव्ह पण जास्त होत नाही आहे, कारण लाईव्ह घ्यायला पण जास्त वेळ नाही आहे, त्यामुळे लाईव्ह पण आणि ह्या चॅनलला तर लाईव्ह आत्ताच घेतला आहे मी दिवसभरात. आम्ही मुंबईला आलो आहेत. ओके, मुंबईला आले का तुम्ही? म्हणजे आता गावाला येणार आहे काय? <clears throat> Comedy king Gokul दादा धन्यवाद, तुम्ही खूप दिवसांना आमच्या लाईव्हला जोडले गेलात त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. काय ये ढाई किलो का हा, ये ढाई किलो का हात ये काही कातिया. हो ढाई किलो का हात आहे आणि खूप दिवसांना तुमचा ढाई किलो का हात हमारे लाईव्ह पे आ गया आहे. गोकुळ दादा, झालं का जेवण तुमचं? का अजून दुकानावरतीच आहे तुम्ही? आणि सर्वांनी लाईव्हला लाईक करा मित्रांनो. आणि तुमच्या इकडं पावसाचं वातावरण आहे का गोकुळ दादा? कारण इकडं पावसाचं वातावरण आहे. काल तर आमच्या इकडं पाऊस झाला संध्याकाळी आणि अवकाळी पाऊस म्हणता येईल आता, कारण अवकाळी पाऊसच चालू आहे आता. उन्हाळ्यामध्ये पाऊस होतोय, पावसाळ्यामध्ये ऊन पडतंय, हिवाळ्यामध्ये पाऊस येतोय, सगळे ऋतू एकदम मिक्स झालेले आहेत आता. आणि मित्रांनो सर्वजण लाईव्हला आहेत, सर्वांना गुड नाईट. सर्वांचं जेवण झालं का मित्रांनो? आणि लाईव्ह यासाठी चालू केला होता, आमच्याकडे पाऊस नाही, काय गरम होतंय खूप. काय हो.
गरम पण होत भरपूर होते बघा इकडं थोडासा, त्यामुळे आज आज अवकाळी पावसाचं आणि बऱ्याच ठिकाणी पाऊस झालेला आहे. बीड साईडला तर भरपूर पाऊस झाला आहे मागं आत्ता दोन चार दिवसामध्ये, कारण बीडची लोकंसुद्धा आपल्याला लाईव्हच्या माध्यमातून जोडली गेली होती, त्यामुळे तिकडंसुद्धा पाऊस झालेला आहे. काय हे ढाई किलो का ढाई किलो का हो किलो का हो या पाँच किलो का वो खाने में और धोने में ही काम आता है. हो बरोबर आहे अश्विनी ताई. अश्विनी ताईंनी रिप्लाय दिलाय चांगला तुम्हाला गोकुल दादा. बघा ढाई किलो का या ते म्हणतात ते ये ढाई किलो का हो या पाँच किलो का हो, खाने और धोने में काम आता है वो. बरोबर आहे ताई. आणि सर्वांनी लाईव्हला लाईक करा मित्रांनो, जे कोणी आपल्या लाईव्हला आलं असेल त्यांनी, आणि सर्वांनी लाईव्हला मेसेज करा. अश्विनी ताई मुंबईला आहे का पावसाचं वातावरण? मुंबईला नसेल पावसाचं वातावरण माझ्या अंदाजे, कारण अवकाळी पाऊस हा मुंबई साईडला नाहीच येत. अवकाळी पाऊस कुठून येतो. सर्वांनी लाईव्हला मेसेज करा आणि सर्वांनी लाईव्हला लाईक करा मित्रांनो. काय म्हणतात नितीन दादा कदम धन्यवाद, तुम्ही सुद्धा लाईव्हला जोडले गेलात त्याबद्दल तुमचे धन्यवाद. आणि काय म्हणतात ते नमस्कार दादा, नमस्कार नमस्कार तुम्हाला सुद्धा नमस्कार दादा. तुमचं जेवण झालं का? लाईक डन दादा, धन्यवाद नितीन दादा कदम पाटील, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. <clears throat> तुमचं जेवण झालं का नितीन दादा? <clears throat> काय म्हणतात ते या अश्विनीताई नाही, अजय भाऊ बोलतात वहिनींच्या मागे लपून कमेंट करता येते. <laughs> हो बरोबर आहे, मला पण तसंच वाटतंय. अश्विनीताई नसनच अजय भाऊ का कमेंट करतात आहे, इसलिए वो कम काय कम वजन का ही अच्छा है गोकुळ दादा. <laughs> हो बरोबर आहे. बघा काय म्हणतात ते अश्विनीताई. जेवण झाले आहे दादा. ओके दादा, काय करताय सध्या आणि तुमच्याकडे आहे का पावसाचं वातावरण? कारण अवकाळी पावसाचं सगळीकच वातावरण होतं आहे, ऊन पडतंय, आभाळ येतंय. आता आमच्या इथं आभाळ आलं होतं मगाशी आणि काल तर पाऊस झाला अक्षरशः संध्याकाळी. वहिनींच्या मागे नका लपू अजय भाऊ. नितीन दादा नमस्कार. हो नितीन दादा नमस्कार म्हणतात अश्विन ताई. आणि गोकुळ दादा म्हणतात ते अजय भाऊंला की वहिनींच्या मागे नका लपू म्हणतात ते. नक्की कोण आहे तुम्ही अश्विनी ताई? सांगा तुम्ही एकदा कमेंटमध्ये. तुम्ही अश्विनी ताई बोलतायत का अजय दादा बोलताय ते? म्हणजे आपल्या गोकुळ दादाला समजून जाईन कोण बोलताय ते. पाऊस नाही, वारा येतोय. ओके म्हणजे पा हवा सुटली फक्त. इकडं पण <clears throat> हवा सुटली होती मगाशी.
हे अवकाळी पाऊस कुठं पडेल आणि कधी पडेल कोणाला सांगता येणार नाही. अवकाळी पावसाचं अवकाळी पावसाचा कार्यक्रमच वेगळा असतो. आणि सर्वांचं पुन्हा एकदा धन्यवाद मित्रांनो, तुम्ही सर्वजण लाईव्हला आलात आणि लाईव्हच्या माध्यमातून छान छान गप्पा मारतायत माझ्याशी, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. सर्वांनी लाईव्हला लाईक करा मित्रांनो. आणि लाईव्हच्या माध्यमातून मी लाईव्ह यासाठी चालू केला होता मित्रांनो की दोन दिवस झाले की लाईव्ह आमचा आलेला नाही आहे आणि जास्त लाईव्ह घेता सुद्धा येणार नाही आहे मित्रांनो, कारण बायको थोडीशी आजारी आहे आणि आमचे कॉमेडी व्हिडिओ जे डेली रोज येतात ते सुद्धा आमचे कॉमेडी व्हिडिओ येणार नाही थोडे दिवस थोडे दिवस येणार नाही आहे, तर सर्वांनी समजून घ्या, कारण बायको आजारी आहे त्यामुळे व्हिडिओसुद्धा काढायला आम्हाला जमत नाही सध्या आणि व्हिडिओसुद्धा टाकायला अपलोड करायला व्हिडिओसुद्धा शिल्लक राहिलेले नाही, अगोदर काढलेले आम्ही, त्यामुळे थोडे दिवस व्हिडिओसुद्धा आमचे कॉमेडी व्हिडिओ पाहायला तुम्हाला भेटणार नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो मी. नितीन दादा नमस्कार. पाऊस नाही, वारा येतोय. अ मी आणि वहिनी एकमेकांशी जोडले गेले आहोत. आज बारा काय बारा वीस झाले. <clears throat> अहो मी आणि वहिनी एकमेकांशी जोडले गेले आहोत, आज बारा वीस झाले. <laughs> काय म्हणतायत अश्विनी ताई? हो मी आज वही आणि वहिनी एकमेकांशी जोडले गेले आहोत, आज बारा वरीच झाले. हो ओके ओके, बारा वरीच झाले आज, म्हणजे काय तुमची ॲनिव्हर्सरी आहे का अश्विनी ताई आणि अजय दादा? बारा वर्ष झाली मला वाटतं तुमच्या लग्नाला, तुम्ही असं म्हणताय कमेंटमध्ये. समजलं समजलं. आणि हॅप्पी ॲनिव्हर्सरी तुम्हाला. ॲनिव्हर्सरी आहे का तुमची आज अजय दादा आणि अश्विनी ताई? भरपूर गरम होतं आहे मित्रांनो, पहा आता वरती फॅनसुद्धा चालू आहे तरी पण सारखा घाम येतोय. तर सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. तुम्ही सर्वजण लाईव्हच्या माध्यमातून छान छान गप्पा मारत आहेत, त्याबद्दल तुमचे सर्वांचे <coughs> मनपूर्वक <coughs> अभिनंदन. आणि मित्रांनो, जे कोणी आपल्या लाईव्हला नवीन असेल त्यांनी सर्वांनी मेसेज करा, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा आणि आमचे कॉमेडी व्हिडिओसुद्धा पहा. इथून पुढे थोडे दिवस कॉमेडी व्हिडिओ येणार नाही आहेत, कारण बायको आजारी आहे त्यामुळे व्हिडिओ काढायला जमत नाही आहे, त्यामुळे थोडे दिवस सांभाळून घ्या. लाईव्हसुद्धा आमचे जास्त होणार नाही आहे, थोडे दिवस सांभाळून घ्या. तिच्या चॅनलला पण होणार नाही आणि ह्या चॅनललासुद्धा होणार नाही जास्त दिवस, तरी सर्वांनी सांभाळून घ्या आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या कायम. धन्यवाद दादा. गोकुळ दादा, देखो समझने वाले को इशारा काफी होता है. <laughs> हां, हो बरोबर आहे. मग पार्टी द्या अजय भाऊ, लग्नाच्या वाढदिवसाबद्दल तुम्हाला दोघांना खूप खूप शुभेच्छा. गोकुळ दादा पार्टी मागतायत अश्विनी ताई आणि अजय दादा, तर कधी कधी पार्टी देताय तुम्ही आपल्या यूट्यूब फॅमिलीला? आज तुमची ॲनिव्हर्सरी, कधी पार्टी देताय तुम्ही? काय म्हणता ते प्राजक्ता ताई, झालं का जेवण? हो जेवण झालं, आत्ताच जेवण करून बसलोय आणि लाईव्ह घ्यावं म्हटलं थोडा वेळ, कारण लाईव्ह घ्यायला जमत नाही आहे. बायको थोडे दिवस माहेरी पण गेलेली आहे आणि थोडे दिवस आजारीसुद्धा आहे ती, त्यामुळे आम्हाला आमचे कॉमेडी व्हिडिओसुद्धा अपलोड करायला जमत नाही आहे. कॉमेडी व्हिडिओ नाही आहे आता सध्या आणि लाईव्ह घ्यायलासुद्धा वेळ नाही आहे आता, टाईम नाही आहे, कारण तीसुद्धा गेलेली आहे तिकडं आजारी असल्यामुळे आणि मलासुद्धा जमत नाही आहे. त्यामुळे संध्याकाळचा लाईव्ह होत जाईन आपला असा आता या टायमिंगला तर रोज होत जाईन, पण दिवसभरात शक्यतो नाही, दिवसभरात शक्यतो नाही जमणार, फक्त संध्याकाळी लाईव्ह घ्यायला जमेल मित्रांनो. तुमचं झालं का जेवण प्राजक्ताई? त्रिशा फॅमिली हाय, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. काय झालं वहिनीला? वहिनीची जरा तब्येत खराब आहे थोडीशी, त्यामुळे सध्या व्हिडिओ काढायला जमत नाही आणि लाईव्ह घ्यायला पण जास्त जमत नाही आहे. तिला आजच माहेरी सोडवले, दोन चार दिवस जरा आरामासाठी थोडंसं, त्यामुळे लाईव्ह पण जास्त होत नाही आमचं आणि कॉमेडी व्हिडिओ पण टाकायला आता व्हिडिओ नाही आहेत, त्यामुळे सर्वांनी समजून घ्या मित्रांनो. थोडे दिवस व्हिडिओसुद्धा नाही आपले आणि लाईव्हसुद्धा थोडे दिवस म्हणजे लाईव्हचं प्रमाण कमी असणार आहे. लाईव्ह होईल आपला संध्याकाळचा ह्या ह्या चॅनलवरती, पण त्या चॅनलवरती शक्यतो कमी आहे. लाईक केले, धन्यवाद, धन्यवाद भाऊ लाईक केल्याबद्दल. आणि काय म्हणतात ते, हो झाले जेवण, ओके धन्यवाद. काय म्हणतात ते, हो झाले जेवण, ओके ओके. काय करताय मग आता जेवण झाले म्हटल्यावरती? अहो तुमची काय आहे बहीण इतकी दिवसातून गावी आली आणि तुम्ही पार्टी मागताय असे कसे भाऊ? <laughs> गोकुळ दादा आहेत का? गोकुळ दादा का गायब झाले गोकुळ दादा? अश्विनीताई म्हणताय बघा, काय म्हणताय अश्विनीताई? अश्विनीताई म्हणतात एवढ्या दिवसातनं बहीण गावाला आली आहे आणि तुम्ही त्यांच्याकडेच पार्टी मागताय. तर नक्कीच आम्ही सुद्धा पार्टी देऊ तुम्हाला तुमच्या ॲनिव्हर्सरीबद्दल, तुम्हाला पार्टी देऊ. आता गावाला कधी येणार आहे? आता मुंबईला म्हटलं गावाला कधी येणार आहे आता? का निघणार आहे आता गावाला आजच?
तर मित्रांनो, जे कोणी लाईव्हला नवीन असेल त्यांनी कमेंट करा, सर्वांनी लाईव्हला लाईक करा. आणि काय म्हणतात तुम्ही पार्टी द्या गोकुळदादा. गोकुळदादा आहेत का? गोकुळदादा गायब झाले. अश्विनीताई पार्टी मागतात ते तुमच्याकडे. गोकुळदादा आहेत का? कमेंट करा. उद्या सकाळी. ओके, उद्या सकाळी निघणार आहे काय? गोकुळदादा गायब झाले वाटतं. गोकुळदादांना गिऱ्हाईक आली वाटतं दुकानामध्ये, त्यामुळे गोकुळदादा गायब झाले. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या लाईव्हला नवीन असेल त्यांनी सर्वांनी कमेंट करा, सर्वांनी आपल्या लाईव्हमध्ये मेसेज करा, म्हणजे मला समजेन की आज आपल्या लाईव्हला नवीन कोण आलेले आहेत ते. पळाले दाजीला घाबरून. <laughs> हो, असंच झाले वाटतं, पळाले दाजीला घाबरून. दाजींचा एक मेसेज आला आणि गोकुळदादा गायब. आणि पार्टीचा विषय काढला त्यामुळे गोकुळदादा गायब झाले. कुठे गेले गायब गोकुळदादा काय कळत नाही. गोकुळदादाला गिऱ्हाईक आला असन. अजय दादा, गोकुळदादांना गिऱ्हाईक आला असन दुकानावरती, त्यामुळे गोकुळदादा गायब झाले. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या लाईव्हला असेल त्यांनी आपल्या लाईव्हमध्ये मेसेज करा, म्हणजे मला समजून जाईल की लाईव्हला नक्की नवीन आपल्याला आज कोण जोडले गेलेले आहेत ते. लाईव्हच्या माध्यमातून रोज आपल्याला नवीन माणसं जोडले जातात. तरी पण सॉरी, मध्येच फोन आला होता, फोन आल्यामुळे लाईव्ह कट झाला मध्येच. गोकुळ दादा गायब झाले. येतील गोकुळ दादा, मेसेज वाचतील, टाकतील मेसेज गिरायक गेल्यावरती त्यांचा. तर मित्रांनो, लाईव्हला जे कोणी नवीन असेल त्यांनी सर्वांनी आपल्या लाईव्हला मेसेज करा, कमेंट करा आणि सर्वांनी लाईव्हला लाईकसुद्धा करा. लाईव्ह फक्त मला यासाठीच घ्यायचा होता आता थोडा वेळ की आमचे व्हिडिओ थोडे दिवस येणार नाही आहे आणि लाईव्हसुद्धा जास्त होणार नाही आहे. आपला हा लाईव्ह संध्याकाळचा रोज होत जाईल, फक्त थोडे दिवस व्हिडिओ येणार नाही आहेत, यासाठी मी लाईव्ह केला होता सांगण्यासाठी. तर ते आपलं सांगून झालेलं आहे मित्रांनो. तर चला, सर्वांनी काळजी घ्या आणि मस्त का स्वस्त राहा सर्वांनी, आणि उन्हाळ्याची काळजी घ्या मित्रांनो सर्वांनी, कारण भरपूर उन्हाळा वाढत चाललेला आहे. ओके दादा, धन्यवाद, काळजी घ्या. ओके ओके वहिनी, तुम्ही सुद्धा काळजी घ्या आणि उन्हापासून सुद्धा काळजी घ्या. भरपूर ऊन वाढलेले आहे, पाणी पित जा जास्त. सर्वांना जय शिवराय, जय शंभूराजे मित्रांनो. धन्यवाद तुम्ही लाईव्हला आलात आणि लाईव्हला माझ्याशी छान छान गप्पा मारल्यात त्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद. आणि भेटूया आजच्या एका नवीन लाईव्हमध्ये उद्याच्या संध्याकाळी भेटूया उद्या आता. तोपर्यंत चला सर्वांना गुड नाईट, शुभरात्री, धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे मित्रांनो.